लासलगाव रेल्वे स्टेशनवर अमृत भारत योजनेअंतर्गत कामे चालू असल्याने पाण्याची पाईपलाईन तुटली आहे, तर पेयजलची दुरावस्था झाली. दुसरीकडे कडक ऊन पडत असताना रेल्वे प्रवाशांना पाणी मिळत नसल्याने प्रवाशांचे पाण्यासाठी हाल होत आहे. ही बाब रेल्वे सुरक्षा बलाचे उपनिरीक्षक प्रशांत गवाई व स्टेशन प्रबंधक दिव्या ज्योती पांडे यांनी हेरली आणि या दोघांनी सर्वसामान्य प्रवासी प्रवास करणाऱ्या मेमो अप आणि डाऊन रेल्वे गाडीतील प्रवाशांना आजपासून दहा पाण्याचे थंडगार जार आणि थंडगार शंभर पाणी बॉटलचे वाटप करण्याचा निर्णय घेत आजपासून सुरुवात केली. हे पाणी पीत प्रवाशांनी समाधान व्यक्त केले. एक महिना असेच पाणी वाटपाचा उपक्रम राबविण्यात येणार असल्याचे लासलगाव रेल्वे सुरक्षा बल आउटपोस्टचे उपनिरीक्षक प्रशांत गवाई सांगत आहे.
आज रोजी आर पी एफ आणि उप स्टेशन प्रबंधक यांच्या संयुक्त विद्यमानाने हे रेल्वे प्रवाशांना जे डेमो आहेत याच्यामध्ये जास्त करून गरीब लोक प्रवास करतात, ते रे वीस रुपयाचं पाणी घेणं शक्य नसतं त्यांच्यासाठी. त्यामुळे आम्ही सर्वांनी मिळून ह्या निर्णय घेतला की सर्वांना पाणी प्यायला पाहिजे आणि ही उष्णता खूप वाढत चालली आहे, जेणेकरून लहान मुलं, वृद्ध, बाया यांना पाणी उतरताना घातपात होऊ नये किंवा ते पडू नये किंवा कोणी कोणाचं मुलगं राहू नये, यासाठी सर्वांना आम्ही पाण्याची व्यवस्था लासलगाव स्टेशनला केल करण्यात आली आहे आणि ही याच्यापुढेही महिनाभर चालू राहील.